हा, नमस्कार मित्रांनो, त्या दिवशी आपण उदाहरण संग्रह पाच सोडवत असताना दोन प्रश्न झाले होते. आज आपण तिसरा प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे. आता प्रश्न आहे, खालील संख्येतील प्रत्येक अंकाचे स्थान आणि त्याची स्थानिक किंमत लिहा. म्हणजे तुम्हाला प्रत्येक अंकाचं जे प्लेस लिहायचं आहे आणि त्याची प्लेस व्हॅल्यू लिहायची आहे. तर अशा तऱ्हेने तुम्ही असा बॉक्स आखून घ्यायचा आहे. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष आणि दशलक्ष. इंग्लिशमध्ये units, tens, hundreds, thousands, ten thousands, lakhs and ten lakhs. Okay. आता आपण जी संख्या असेल ती असं लिहूया. ठीक आहे. आता पहिला जो आहे, ही जी संख्या आहे, वाच बरं काय आहे, पस्तीस हजार.
पस्तीस हजार सातशे पाच.
हम्म, मग ते आता शेवटून सुरुवात करायची. ठीक आहे. पाच कोणत्या स्थानावर आहे? पाच शेवटी म्हणजे एकक, मग तो तिथं लिहायचा. ठीक आहे. नंतर काय आहे? झिरो, तो इथं लिहायचा. नंतर सात कुठे आहे? शतक स्थानी. पाच कुठे आहे? हजार स्थानी. आणि तीन कुठे आहे? दश हजार स्थानी. आता त्यांची आपण काय लिहिणार? स्थानिक किंमत. पाचची स्थानिक किंमत पाच, झिरोची स्थानिक किंमत, तो कोणत्या पण ठिकाणी राहिला ना झिरो, तो त्याची स्थानिक किंमत झिरोच राहते. ठीक आहे. सात, सात शतक म्हणजे किती? सात, सातावर सातावर दोन शून्य आहे. सातानंतर किती आहे तिथं? दोन घर आहेत की नाही? मग दोन झिरो ठेवायचे, किती होईल मग? सातशे. आता पाच आहे, पाचानंतर किती अंक आहे तिथं? तीन शून्य लिहायचे.
मग पाच हजार.
हां, पाचावर हे तीन शून्य झाल्यावर काय झाला? पाच हजार. हा तीन आहे, तीन नंतर हे किती अंक आहेत तिथं? चार अंक आहेत. मग तीनावर चार शून्य जर तुम्ही ठेवले तर किती होईल तो?
तीस हजार.
ओके, ही झाली त्याची स्थानिक किंमत. सोपं आहे ना? आता पुढचा अंक बघा, सात लाख ब्याऐंशी हजार आठशे.
ब्याऐंशी हजार आठशे नव्याण्णव.
मग आपण शेवटून सुरुवात करूया. हां, शेवटचा अंक कोणता आहे?
एक नऊ नऊ.
नऊ, तो एकक स्थानी लिहा. नंतर परत नऊ आहे, तो दशक स्थानचा आहे, हा शतक स्थानचा, हा हजार स्थानाचा, हा
दश हजार
आणि हा लाख, बरोबर की नाही? ही म्हणजे ही सहा अंकी संख्या आहे लाखाची, बरोबर? मग ही युनिट्स प्लेस, हे tens place, hundred place, thousand place, हे टेन थाउजंड प्लेस आणि लॅक्स. ओके, मग नाईन युनिट्स म्हणजेच किती? नऊ, बरोबर? नाईन टेन्स म्हणजे किती? नव्वद, आहे की नाही? आणि एट हंड्रेड म्हणजे किती? एट हंड्रेड, आहे की नाही? आणि टू थाउजंड म्हणजे टू थाउजंड म्हणजे टू थाउजंड, बरोबर की नाही?
म्हणजे दोन हजार.
हे बघा इथं, हां, तीन तीन अंक आहेत ना, दोन नंतर मग तीन झिरो ठेवा म्हणजे दोन हजार, टू थाउजंड. इंग्लिशमध्ये कसं म्हणणार एटला? आता हे एट आहे, बरोबर? हा एट लिहून काढा. अरे इथं दिसत नाही ना, एक मिनिट. हां, हम्म, मग एट वर आता किती शून्य ठेवणार?
सर चार
चार शून्य, एक दोन तीन चार, तीन. हे बघा, शेवटून जर आपण सुरुवात केली, तीन शून्य नंतर इथं स्वल्पविराम देतो की नाही?
म्हणजे ऐंशी हजार. हो, ऐंशी हजार.
मग हां, ऐंशी हजार म्हणजे एटी थाउजंड. काय?
एटी
हम्म. आता हा सात आहे, तो सात आता आपण जसंच तसं लिहिला. त्याच्यावर किती शून्य ठेवायचे? एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच. आता हे तीन झाले की नाही, स्वल्पविराम द्यायचा. परत दोन झाले ना, स्वल्पविराम द्यायचा. म्हणजे तुम्हाला वाचायला सोपं जातं.
म्हणजे लाख, सात
सात लाख, सेवन लॅक, बरोबर.
लाख.
पुढं आता तिसरी संख्या आता ही. एक मिनिट जरा थांब, झूम आउट करू द्या, मला दिसत नाही स्क्रीनमध्ये.
ब्याऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे आठ.
हम्म. हा बघा किती आहे, एट एकक स्थान, बरोबर.
पाचशे
झिरो इथं, five hundred, four thousand, seven ten thousand, two lakh आणि एट टेन लॅक.
इथे hundred lakh लॅक.
ओके, संख्या लिहिली गेली की नाही?
सर, आठ जसे जसे इथे
हम्म. आता आपण त्याची स्थानिक किंमत लिहू.
आठ जसे
प्लेस व्हॅल्यू काय येणार याची? प्लेस व्हॅल्यू आठाची आठच, झिरोची झिरो, फाईव्ह हंड्रेड म्हणजे किती?
आठ
पाचशे.
पाचशे चार हजार
फोर थाउजंड म्हणजे चार हजार, बरोबर. सेवन म्हणजे किती? से बरोबर किती शून्य ठेवायचे आता? चार.
चार मग सत्तर हजार
एक, दोन, तीन, चार, सत्तर हजार. दोन वर किती शून्य ठेवणार? एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. हे बघा शेवटी तीन आहेत ना, तीन नंतर इथे स्वल्पविराम द्यायचा, परत दोन झाले का परत स्वल्पविराम द्यायचा, तुम्हाला वाचायला सोपं जातं.
दोन दोन लाख दोन लाख
टू लॅक्स. ओके, आता हा एट लिहिला आपण, त्याच्यावर किती शून्य ठेवायचे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा शून्य. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दोन तीन चार पाच
आता शून्य स्वल्पविराम कसं देणार? तीन शून्य झाले, इकडे शून्य द्या, सॉरी स्वल्पविराम द्या, परत दोन झाले का स्वल्पविराम.
इकडे मग ऐंशी
ऐंशी लाख. समजलं की नाही? आठ दशलक्ष म्हणजे किती?
ऐंशी लाख.
लाख, एटी लॅक. ओके, चौथा प्रश्न बघणार आहोत.
ओके
संख्येचे तुम्हाला आता विस्तारित रूप दिलंय, त्याच्यावरून तुम्हाला आता नंबर बनवायचे आहे.
आहेत.
ठीक आहे, मग आता मला सांगा, हे सिक्स्टी थाउजंड आहे, हे फोर थाउजंड आहे, हे सिक्स हंड्रेड सेवन्टी आणि हे नाईन, बरोबर. काय करायचं बघा, सिक्स्टी आहे ना, सिक्स्टी थाउजंड किती अंक आहेत? सिक्स्टी थाउजंड
सिक्स्टी थाउजंड पाच
किती अंक आहेत हे? पाच, बरोबर की नाही? मग मग पाच अंक, मग पाच अंकी संख्या राहिली तर कुठं संख्या देणार?
पाच
एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे तो दश हजार स्थानावर आला. दश हजारच्या स्थानावर काय लिहायचं? फक्त सहा. ठीक आहे, ही किती अंकी संख्या आहे? चार. चार अंकी संख्या कुठे येते? एक, दोन, तीन, चार, हजार स्थानी. मग ते हजार स्थानी काय लिहायचं? फक्त चार.
चार
त्याच्यानंतर ही किती अंकी आहे? तीन अंकी.
तीन शतक
तीन अंकी म्हणजे शतक स्थान. शतक स्थानावर काय लिहायचं? फक्त सहा. सेव्हन्टी म्हणजे दशक स्थान आहे ना, मग एक सात लिहा आणि हा नऊ, बरोबर की नाही?
आठ सात नाईन म्हणजे एक
मग कोणती संख्या तयार झाली? कसं वाचणार हिला?
साठ चौसष्ट चौसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी.
हम्म चौसष्ट हजार. समजलं? मग इथं तयार झालेली संख्या काय होईल? चौसष्ट हजार सहाशे एकोण sixty four thousand six hundred seventy nine.
हजार सहाशे एकोणऐंशी.
Okay, आता दुसरी संख्या घेऊ. इथं बघा, एक दोन तीन चार पाच सहा. किती अंक आहेत ते? मग सहा स्थान, सहावं स्थान लाखाचं आहे.
सहा.
काय बोलायचं बोल.
सर, म्हणजे इथे सहा अंकी आहे ना, मग सहा अंकीच त्याचं उत्तर आलं पाहिजे.
हम्म. हा, मग सहा अंकी आहे ना, तर मग लाखाचं स्थान आहे सहा, बरोबर? मग तो नऊ कुठे लिहिणार? लाखामध्ये. समजलं? त्याच्यानंतर हा बघा किती आहे, पाच अंकी. पाच अंकी म्हणजे तो दश हजार स्थानावर, म्हणजे दोन. दश हजार स्थानावर काय लिहायचा?
दोन.
दोन. त्याच्यानंतर हा चार अंकी म्हणजे हजार स्थानावर सात.
सात.
नंतर हे तीन अंकी म्हणजे शतक स्थान आठ. आणि इथं मला सांगा, आता डायरेक्ट पाच आहे, एकच अंकी आहे, एक एक अंकी म्हणजे येस, व्हेरी गुड.
आठ मग सर शून्य द्यायला लागेल.
हा जो पाच आहे तो आपण एकक स्थानी लिहायचा, ठीक आहे. त्यांनी इथं मला दोन अंकी संख्या आली का कुठं?
नाही.
दशक स्थाना, मग काय लिहायचं तिथं? झिरो. समजलं की नाही? बरेचसे पोरं काय करतात माहिती आहे का, इथं डायरेक्ट पाच लिहून टाकतात, झिरो लिहितच नाही, म्हणजे चुकतात, बरोबर की नाही? मग आपण आता संख्या तयार होणारी संख्या कशी वाचायची? हे बघा, नऊ नंतर स्वल्पविराम देतो, म्हणजे लाखानंतर स्वल्पविराम आणि हजार आपलं दश हजार नंतर.
सर, नऊ लाख सत्तावीस हजार आठशे पाच.
करेक्ट, नऊ लाख सत्तावीस हजार आठशे पाच.
हजार आठशे पाच.
समजलं? Nine lakh twenty seven thousand eight hundred five.
पाच.
Okay, आता तिसरं उदाहरण बघू. तिसरं उदाहरण बघा, किती अंकी बघा बरं ते, तीन आणि दोन पाच आणि दोन सात अंकी आहे. सातवं म्हणजे दशलक्ष स्थानावर जाईल तो, दशलक्ष स्थानावर काय लिहायचा? दोन.
दोन.
ठीक आहे. नंतर हे किती अंकी आहेत? हे सहा अंकी, म्हणजे लाखा तीन.
सहा अंकी लाखावर.
ठीक आहे. हे किती अंकी? पाच अंकी म्हणजे दश हजारावर म्हणजे सहा.
मग दश हजार.
ओके. त्याच्यानंतर नऊ हजार आहेत हजार स्थानावर, पाचशे म्हणजे शतक पाच, दहा म्हणजे एक दशक आणि सात एकक म्हणजे सातच.
मग ते हजारावर. शतक. एक दशक.
ओके. मग कोणती संख्या बनली, कशी वाचणार?
मग
दोन, आपला दोन्ही दशलक्ष आणि लक्ष एकत्रित करून वाचायचं आता, आणि हजार आणि दश हजार एकत्रित करून वाचायचं.
मग ते तेवीस लाख एकोणसत्तर हजार पाचशे एक स सतरा.
हम्म व्हेरी गुड. तेवीस lakh sixty nine thousand five hundred seventeen.
सत
Okay, चला चौथा प्रश्न बघू आता आपण.
okay.
हा चौथा जो आहे बघा, चौथी संख्या किती अंकी आहे बरं तो? तीन दोन पाच आणि एक सहा अंकी. किती? सहा. सहावं स्थान कोणतं असतं? लाखाचं. मग तो लाखाच्या स्थानावर काय लिहायचं?
लाखाचं.
सात. नंतर हे पाच अंकी दश हजार स्थान, ठीक आहे, आठ. चार हजार हजार स्थानावर चार. पाचशे म्हणजे शतक स्थान, बरोबर. आता मला सांगा, दोन अंकी आणि एक अंकी संख्या आली का इथं?
मग याच्या साईडला दोन दोन शून्य.
नाही. हा, दशक पण झिरो आहे तिथं आणि एकक सुद्धा झिरो आहे.
झिरो. मग सर सात लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे.
मग कशी वाचणार संख्या? Seven lakh eighty four thousand five hundred. Okay. आता पाचवं बघा, हे किती अंकी आहेत मोजा.
दोन चार पाच सहा सात.
सातवं स्थान म्हणजे दशलक्ष स्थानावर काय लिहू मी? आठ.
आठ.
ठीक आहे. नंतर हे किती सांगा मला, किती अंकी आहे? पाच अंकी, बरोबर. पाचवं स्थान कोणाचं असतं? दश हजाराचं.
हो, इथे शून्य आहे सर त्याच्या साईडला.
थांब, हा एक मिनिट, आपण दश हजार लिहून घेऊ. दश हजारचं स्थानी काय लिहायचं? पाच. बरेचसे पोरं काय करतात माहितीये का?
डायरेक्ट पाच इथे लिहितात.
हा, लाखाच्या स्थानावर पाच लिहून टाकतात. पाच लाख आलाय का तिथं पण? नाही ना, समजलं की नाही? नंतर हे चार अंकी तर कुठं लिहिणार?
चार अंकी एक
हजार स्थानावर एक. नंतर सहाशे म्हणजे सहा शतक.
शतक.
आता मला सांगा, दोन अंकी आली का?
नाही, मग इथे शून्य.
नाही. एक मिनिट, शेवटी लिहू आपण जरा, जे आहे ते लिहून घ्यायचं आधी. नऊ एकक आहे म्हणजे तो नऊ एकक. आणि आता मला सांगा, सहा अंकी पण संख्या आली नाही आणि इथं दोन अंकी पण संख्या आली नाही उदाहरणार्थ, बरोबर की नाही? मग तिथं काय आहे? दशक पण झिरो आहे आणि लक्ष सुद्धा झिरो आहे. मग आता कोणती संख्या झाली वाचा दोघं बघा, लक्ष दशलक्ष एकत्रित करून वाचायचं.
मग सर ऐंशी लाख एक्क्याण्णव हजार सहाशे.
एक्क्याण्णव आहे का ते? अर इथं काही दिसतच नव्हतं स्क्रीनमध्ये. ठीक आहे, बघा आपण परत एक्सप्लेन करू.
सर वापस घेतो.
एक मिनिट परत घेतो मी, थांबा. एक एक्सप्लेन करून परत नाही, जे सांगितलं ना तेच एक्सप्लेन करतो. ठीक आहे, झूम आउट करू दे मला जरा. हम्म, ठीक आहे. हे बघा इकडे लक्ष द्या. आप आप आता जे उदाहरण होतं ते स्क्रीनमध्ये दिसत नव्हतं, पुन्हा सांगतो. बघा, हे जे ऐंशी लाख आहेत की नाही, ते किती अंकी आहेत?
हा,
सात अंकी आहेत ना. मग सात अंकी, मग सातवं स्थान आपण आठ लिहिलं. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे दिसतोय हा पन्नास हजार म्हणजे तो पाच अंकी आहे. पाच अंकी म्हणतो आपण पाचवा, हा दश हजार मग लिहिणार.
मग तो दश हजारमध्ये तो दश हजारमध्ये
मग आता मग इथं लक्ष सहा अंकी संख्या इथं आलेलीच नाही, मग आपण तिथं काय लिहायचं? झिरो. त्याच्यानंतर एक हजार आली तो इथं लिहिलं. नंतर सहाशे म्हणजे सहा शतक म्हणजे सहा शतक स्थान आहे. आता मला दोन अंकी संख्या नाहीच आली ना इथं, मग तिथं काय लिहिणार आपण? झिरो. आणि एक अंकी म्हणजेच नऊ एकक. ओके, मग ही संख्या कशी वाचणार आता? ऐंशी लाख
एक एक एकावन्न हजार सातशे नऊ.
एकावन्न हजार, हां, eighty lakh fifty one thousand six hundred nine.